नमस्कार, आज मी तुम्हाला ना हे आपलं खोबरेल तेल आहे, तर केसांसाठी तेल करून दाखवते. तर त्याच्यासाठी आता हे साहित्य घेतले मी. हे फुलं जास्वंदीची, आपल्या खाली जास्वंदीचं झाड आहे त्याची फुलं आहेत ही. कढीपत्ता आपल्यावरचे टेरेसवर लावलेला कढीपत्ता आहे. हे गोकर्णाची फुलं, मेथ्या आणि हे कोरफड आणि हे आपलं तेल घेतलंय. तर मी तुम्हाला आज बनवून दाखवते तेल. बघा, आता कढई ठेवून घेतली आपण गॅसवर. बघू शकता गॅसवर कढई ठेवली. तर आता हे तेल आहे ते कढईत ओतून घेते. खोबरेल तेल आहे, कुठलं पण खोबरेल तेल घेतलं तरी चालतं. एक बाटली घेतली एवढी भरून मी खोबरेल तेलाची. तर आता हे तेल आपलं मंद आचेवर ठेवायचं, जास्त मोठ्या गॅसवर नको. तर आता हे स्वच्छ करून निवडून घेतलं मी हे सगळं साहित्य. हे असं स्वच्छ करून घेतलं. तर आता आपण एक एक साहित्य घालूया आता ह्याच्यात तेलात. तेल आता आपलं गरमच झालंय. फुलं टाकली, फुलं सोडून घेतली. जास्वंदाच्या फुलाचं तेल, ह्या तेलानं कलर वेगळाच येतो फुलानं. काय सुधरं नाही. बघा आता हे आपल्या फुलाचा बघू शकताय, हे असं तेलाला छान असा कलर आलाय. ही आता गोकर्णाची फुलं आहेत ते टाकून घेते. जरा फुलं वगैरे धुवून घेतल्यामुळं पाण्याचा अंश राहतो. ही आपली कढीपत्त्याची पानं, हे तुळशीचं एक टाकते आणि ह्या 4 चमचा मेथ्या घेतलेत, ह्या टाकून घेते.
मंद आचेवर शिजू चांगलं हे खरपूस तेल आपलं अर्धच झालं पाहिजे. सगळं साहित्य चांगलं तळून घ्यायचं, त्याचा अर्क ह्या सगळ्याचा उतरला पाहिजे तेलात. त्याच्यात हवा असेल तर मेहंदी, कॉफी काही घालू शकता, पण मी घालणार नाही आहे. कुणाला आवडीनुसार, काय काय जणांना खाज सुटते मेहंदीमुळं, काय काय जणांना हे बघा, हे कांदा, एक कांदा घालायचा आता आपल्याला. आता हा कांदा चांगला तेलात अर्क उतरोस्तोपर्यंत ह्याच्यात मिक्स करून घ्यायचा तेलात चांगला. हे बघा, आता आपलं तयारच झालं हे तेल. खाली उतरवून घेतलं. आता थंड झालं की बरणीत भरून ठेवायचं. केस गळती, कोंडा, केस पांढरे होत असतील तर ह्याच्यासाठी हे तेल खूप छान आहे. ह्या तेलामुळं केस भरपूर वाढतात, केस पांढरे व्हायचे कमी होतात, कोंडा होत नाही आहे. तर ह्याच्यासाठी हे भरपूर छान तेल असं आपण केलंय आज. हे बघा, आता हे आपलं तेल तयारच झालंय. तेल बघू शकता, हे तयार झालंय आता. हे आता भरणीत काढून घेते. गाळून घ्यायचं म्हणजे कसं चोथा राहत नाही. हे तेलामुळं केस भरपूर वाढतात, केस गळती पूर्ण कमी होते आणि केस पांढरे व्हायचे पण थांबतात. त्यामुळं हे तेल खूप छान आहे केसांसाठी.
आता बोल. हां.
हे बघा, तयार झाले आता आपलं तेल. हे आता रोज संध्याकाळी तेलानं 2 दिवसातनं अशी मसाज करायचा, म्हणजे ते आपले केस खूप छान होते. बघू शकताय तेलाला कसला कलर आलाय. थोडं थोडं करून ठेवायचं म्हणजे बरेच दिवस.